का हो, उठणार नाही का अजू? झोप शे का काय शे तुमने वाली? अय उठा ना. का हो, उठता नाहीत का? उठा पटकन. ओ my, अंग तर पक थंड वाटी रे ना माले. उपा, श्वास बी बंद पड जाईल शे. म्हणा माझं दोन तीन दिवस चांगला जगताना मना धनी चांगली चांगला खावाले घालतू मना धनी. तुमले पुरणपोळ्यानं जेवण भलत भारी आवडे ना. तुमले चांगलं चांगलं खावाले घालतू धनी. काय वा अक्का, काय जे? हा बाई, म्हातारा गया व गया. माय म्हातारा काय चांगला होता, आंबा आणि तर वाटी वाटी खाय. ओ my, म्हाताराले आंबा ज्यूस नाही दिदा का? ओ my, मला रामला तोंड तुशीन पान तरी टाका जाता जाता.
बहीण म्हातारा गाय कांजू.
बाई ना म्हातारा गय रे. ओ my, तुम गल्ली मा भलत नावत मना धनी. तुमले लोक बोलता मानेत ना मना धनी. तुमले इस्टेट, तुमलं बारदान काही काम नाही, काही काम नाही. तुमले वरंभात खावानी भलती आवड. तुम्ही दुसरात ना लगन मा जायत आणि पंगत मा बशी घेत. बिना मंत्रांना सुटी आव दैड्या.
हे गपरे.
उगावा ताई, उगावा. कसा पार कोडा पडे चालला तुमना. उगावा दराजा. तुमना पहिले मी निघी जातू. तुमना खावा पेवाना हाल वई जातात. मना धनीनी पटकन आवरी लिद. कालदी म्हणे माले, माले म्हणे निंबू सरबत पाज. निंबू सरी गया तर उसना रस पाजा. तरी धनी म्हणे माले निंबू सरबत पाज. मागला आता तर मला सांगे गुल्फी आणलाय म्हणे, गुल्फी बी खाई घ्या मनापासून. मना धनीले गुल्फी खावान बोलत येड. गाडीवाला वरणात खिस्सामधून बंडल काढे आणि लोकसले बी खवाडे. इथला मयाळून दयाळू मना धनी गया ना मना राम. जाऊ दे माय, काय रडत आता? ओवान वै गे, म्हातारा परत येणार शे का? पै नाही आपले रडे काय उपयोग नाही शे. बाई चित्र होत आहे म्हातार.
कस काय रे?
अहो, आम्ही पोऱ्या पोऱ्या वाडायला जाऊत ना मंगल कार्यालयच मा, अशा काही मोठा मोठा कार्यक्रम राहते ते ते या म्हाताराला सांगी जाणं पडे आमली. इकडे जायला तिकडे जायला ते आमले पहिले सांगितले कुठे जायला ना मला सांगितले म्हणे. हाऊस ना पिसोड्या घेऊन तर ती लागी. मग आता समजा एखाद दिवस राहना गुलाबजामुन राहण्या चकऱ्या चुकऱ्या शेव राहण्या ना पिसोडा काढे आमले सांगे ऐ या भर द्या रे. इथलं तर पिसाळेल होतं का ना मन मोकळा म्हातारा दुनियाभर चिकट होतं.
बुरे इथलं पिसाळ होत आई.
मग अरे बो, ते तर जाऊ दे, निंबू पाणी नाही इथलं हा खापायला होतं ना ते.
इथलं कालदी राहू जाऊ गई तर निंबू पाणी सोडून नाही त्यानं, म्हणे निंबू पाणी लय म्हणे. आता यांना जावा नाही येणार निंबू पाणी मागे राहणार याला काही वाटस का? ओ my म्हणा रामना तोन मा तुळशीना पान तरी गाला म्हणा राम चालली गैना. ओ बाईना रामना तोन मा कोंबडीना पीस तरी टाका.
अय सोनिया, तू डळते आतून डळते. हा, अरे तुला मयत ठिकाणचे का काय काय म्हणस तू न काय नाही हा?
अरे भो आई विचित्रच तेवढं होत आहे म्हातारा इथलं बेकारशी. आम्ही मागली गल्ली मागणी भाऊ नवनेच एक एक जोडपं होतं लग्न होईल त्यास मग संध्याकाळी येतच ना त्या, मग त्या गुळण्या गाण्या काय होतं त्या करतात. आई तर ते होतं कार्यक्रम पावाले त्या वय मा बरं का, त्या वय मागे आणि घर वन बायले सांगा म्हणे तांब्याभर पाणी लय म्हणे. बायले तांब्याभर पाणी लिहिलं बायले काय वाटणं आणि बाय ना मारू आई गये विकत म्हणशी दमे ते किंवा ना वन how बादर ती बायवर गोळ्या मारून यांना चालू करते. इथला बेरड माणूस होता हो. ओ my नातू ना लग्न तरी पायी जातात मना धनी, नातू कुवाराच राही गयात ना मना धनी, आजू दोन वर्ष थांबी जातात ना मना धनी. आई म्हातारा आजू दोन वर्ष थांबतो ना त्या पोऱ्यातले लग्न होऊ देता नाही अहो. इथला बेकार माणूस शे. त्याला फक्त चांगलं चांगलं खावा ना माहिती होतं, बाकी काही नाही. इथलं वेळ चांगलं चांगलं खायचं बरं टिकणार नाही तर टिकतं ना ते पन्नास वय आवराय जातं. म्हणजे यो हाय म्हातारा गय बरं का आवरा विचित्र होतं, भयंकर विचित्र माणूस होत ते. इथलं बेकार इथलं बेकार माणूस होतं. काय सांगा तुम्ही आता आता तर सांगा लागू त्या व्हिडिओ दोन तास नाही जाई, त्यामुळे काय शे शॉर्टकट मारायला आम्ही. मंडळी व्हिडिओ आपला शेअर कर द्या, व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच एक पुन्हा नवीन व्हिडिओ मा, तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, येऊ नका. तो पाहणारे नाही व्हिडिओ पाहायला विसरू नका.